माझ्या हाते असं विद्यार्थी विद्यार्थिनीचा सत्कार होतोय म्हणून. पहिला, दुसरा, तिसरा कोण आहे मी हे विचारलो नाही सरला. पहिला कन्नडचा असो, मराठीचा असो किंवा कोणत्याही वर्गाचा असो, मी पहिला प्रथम मी कडवट मराठी आहे. मी मराठी भाषेचा मला खूप अभिमान आहे आणि पहिला मी अभिमान माझ्या मराठी भाषेला देतो मी, कारण मी मराठी भाषेला आपली माया मराठी भाषा मानतो, म्हणून मी पहिला प्रथम मराठी भाषेलाच मानतो. आणि प्रत्येकाची भाषा असते, कन्नड ज्याची त्याची भाषा असते, प्रत्येक भाषेला प्रत्येक राज्याची एक भाषा आहे आणि आपला भारत देश प्रत्येक भाषेवर प्रांत रचना झालेला आहे आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या भाषेचा गर्व असतो, अभिमान असतो. तसंच मला मराठी भाषेचा आहे, म्हणून मी पहिला प्रथम मी मराठी भाषेलाच मान देतो. एवढंच सांगतो, पेटून होता आणि कसं आहे माझं थोडं सांगतो. महाराष्ट्र एकीकरण समितीचा मी उपाध्यक्ष आहे आणि तालुका अध्यक्ष.